सुंदर बुवा चाल घेतली होती बुवानी. प्रेम वरवर लगे तुझ, आता मन भरलं ग तुझ. गद्दारी करुणी तूच म्हणशी गद्दार मला, गद्दारी करुणी तूच म्हणशी गद्दार मला. पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केले तुला. व आपली खासियतच तशी आहे, कुठल्या गाण्याचा आधार न घेता, कुठल्या पिक्चरची चाल नाही, या कुठल्या सिनेमाची, पिक्चरची किंवा सिरियलची ह्या चाली न वापरता माझी गुरुमाऊली अजित मळम बुवा स्वतंत्र चाली लावण्यामध्ये माहीर आहे खरं सांगतो. आणि त्यांचाच एक आदर्श कळतो आणि त्यांनीच स्वरबद्ध केला गजर आहे, एक सादर करतोय. हॅलो. दोन दिवसाचा आहे मुक्काम रे, नाही भरोसा उद्याचा ठाम रे. दोन दिवसाचा आहे मुक्काम रे, नाही भरोसा उद्याचा ठाम रे. दोन दिवसाचा आहे मुक्काम रे, नाही भरोसा उद्याचा ठाम रे. मोह मायेचा होऊ नको गुलाम रे, मोह मायेचा होऊ नको गुलाम रे. जोवरी आहे आत्मराम रे, तोवरी घ्या राम नाम रे. जोवरी आहे आत्मराम रे, तोवरी घ्या राम नाम रे. जोवरी आहे आत्मराम रे, तोवरी घ्या राम नाम रे.
मोह मायेचा होऊ नको गुलाम रे, मोह मायेचा होऊ नको गुलाम रे, जोवरी आहे आत्माराम रे. जन हे सारे दिले घेतल्याचे मशानापर्यंत सोबत करती. जन हे सारे दिले घेतल्याचे मशानापर्यंत सोबत करती. चार आठ दिवस रडून दाखवती, झाले गेले मग विसरून जाती. हो, दोन दिवसाचा हा मुक्काम आहे. एक आपण जन्माला येतो तो दिवस आणि आपल्याला मृत्यू पावतो तो दिवस. दोन दिवसासाठी आपण आलोय आणि तो मधला वेळ आहे तो नामस्मरणामध्ये आपण चांगल्या कर्मामध्ये घालवायचा आहे, चांगलं कृत्य करण्यासाठी. लक्षात घ्या, दोन दिवसाचा मुक्काम रे, नाही भरोसा उद्याचा ठाम रे. उद्याचा दिवस कसा येईल हे आपण सांगू शकत नाही, ते परमेश्वराच्या हातामध्ये आहे. कोणाच्या नशिबामध्ये काय लिहिलंय ते फक्त त्यालाच माहिती आहे. म्हणून या ठिकाणी दोन दिवसाच्या मुक्कामासाठी आलोय आपण. चांगलं बोलावं, चांगलं कृत्य करावं, चांगलं वागावं, समाजामध्ये नाम कमवावं, यासाठी आपला जन्म झालेला आहे. चांगल्या गोष्टीसाठी आपण जन्माला आलोय की चांगल्या गोष्टी आपल्या हातून घडाव्यात, म्हणून यासाठी गजर हे करतो. जणे सारे दिल्या घेतल्याचे स्मशानापर्यंत सोबत करती. जोपर्यंत आपण देतोय घेतोय, सगळे सोयरे असू दे, मित्रमंडळ असू दे, जोपर्यंत आपण देतोय घेतोय तोपर्यंत आपलं आपलं म्हणणार आहे. पण एकदा आपण देणं घेणं बंद केलं की आपल्याला कोण नाही हो विचारत. स्मशानापर्यंत जाताना सगळे नेतील, पण शेवटी काय एकट्याकच जाऊता. शेवटी लक्षात घ्या, एकदा आपल्यातून हा निघून गेला, हा अंतरात्मामध्ये जो आत्माराम बसलेला आहे तो एकदा निघून गेला आपल्यातून की आपल्या ह्या बॉडीला, देहाला काहीच किंमत नाही. म्हणून हा नाशिवंत देह आहे, क्षणभंगूर देह आहे आणि तो सार्थकी लावायचा आहे. मगाशी बुवानी सांगितलं चांगल्या प्रकारे की या कलियुगामध्ये आजची तरुण पिढी व्यसनी होत चालली आहे.
तंबाखू, गुटखा, विमल, दारू, सिगरेट नको नको त्या व्यसनाच्या पायी आजची पिढी, तरुण पिढी बर्बाद होत चालली आहे. बाबांनो खरंच सांगतोय, बुवानी वाईट नाही सांगितलंय, चांगलं सांगितलंय. आणि हेच आपण समाजाला काहीतरी देणं लागतोय. ह्या नारदाच्या गादीवरती जे आपण बसलोय, दोन्ही बुवा या संतांच्या खुर्चीवरती जे आम्ही बसतोय, ह्या नारदाच्या गादीवरती बसतोय, मुळात बुवाची वाणी स्वच्छ असली पाहिजे, निर्मळ असली पाहिजे. जे आपण समाजासमोर जे एखादी गोष्ट मांडतोय, एखादी विचार आपण समाजासमोर ठासून सांगतोय, एवढा आपण सुद्धा स्वच्छ असलं पाहिजे. विमल, गुटखा, दारू, तंबाखू याच्या नको नको त्याच्या पायी आपण मागे धावतोय, व्यसनाच्या अधीन होतोय आणि आपला हा नाशिवंत देह नको त्याच्या पाठी आपण बर्बाद करून टाकतोय, वाया घालवतोय. मला सांगा, आज हा नाशिवंत देह आहे, परमेश्वराने कुठल्याही गोष्टीचा एक रुपया न घेतल्या घेता आपल्याला हे शरीर दिलंय, हा देह दिलाय, हात दिलेत, पाय दिलेत, कान दिलेत, नाक दिल्या, डोळे पण दिलेत, एक रुपया घेतला नाही, दात दिलेत. परमेश्वराने एक रुपयाचा मोबदला न घेता एवढं शरीर दिलंय, शरीर वृष्टी दिली आपल्याला, कधी अपेक्षा केली नाही त्या परमेश्वराने. पण साधी जर आपली दाढ दुखायला लागली, साधी जर आपली दाढ दुखायला लागली तर आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर माझी दाढ दुखते, दाढ काढ. सदासदी दाढ काढायला सुद्धा डॉक्टर हजार पाचशे रुपये घेतो, लक्षात घ्या. मला सांगा कशासाठी, कशासाठी हे व्यसन पाहिजे? दारू, तंबाखू, गुटखा, सिगरेट काय करायचं आपल्याला? मगाशी बुवानी सांगितलं की नाक्यावरती राहणार, विमल घेणार, खाळपूळ खाळपूळ करणार. पण आता परिस्थिती तशी आहे, अर्धा पोरगो खातो आणि अर्धा बापूस खातात, नाही का? बापूसच पाठवता दुकानावर, जा बाबू विमल घेऊन ये, पंचवीसचा पन्नासचा काय ते येतात, अर्धा तुका घे अर्धा माखा दे. ही परिस्थिती आहे बाबांनो, हे थांबलं पाहिजे कुठेतरी. या व्यसनाच्या अधीन होऊ नका. दारू पिण्यापेक्षा लिटर लिटरभर दूध पियत जा. आपली बॉडी, आपलं शरीर ही चांगलं बनवायला शिका. नको त्याच्या पाठी आपण धावतोय, नको त्या गोष्टी करतोय, त्याच्यामध्ये आपण वेळ वाया घालवतोय. म्हणून जोपर्यंत देतोय घेतोय तोपर्यंत आपल्याला चांगले म्हणणार आहेत. सगळे सोयरे असू दे, मित्रमंडळी असू दे, जोपर्यंत देताय घेताय तोपर्यंत माझं माझं म्हणणार आहे. नाहीतर एकदा तुम्ही द्यायचं घ्यायचं बंद केला की कोण नाही हो कोणाला विचारत. लक्षात घ्या. म्हणून म्हणतोय बघा, जन हे सारे दिले घेतल्याच मशानापर्यंत सोबत करती, चार आठ दिवस रडून दाखवती, झाले गेले मग विसरून जाती. फाटक्यात पायान गोत्यात जाय, फाटक्यात पायान गोत्यात जाय, फाटक्यात पायान गोत्यात जाय, फाटक्यात पायान गोत्यात जाय. उगा होशील तू बदनाम रे, उगा होशील तू बदनाम नाम रे. मोह मायेचा होऊ नको गुलाम रे, मोह मायेचा होऊ नको गुलाम रे, आहे आत्मा राम रे, तोवरी घ्या राम नाम रे. नरदेह आहे हा लाख मोलाचा, किंमत त्याची तुला कळेल केव्हा. नरदेह आहे हा लाख मोलाचा, किंमत त्याची तुला कळेल केव्हा. प्रसंग आला की रक्षण कराया, मग म्हणशी आता वाचव देवा. प्रसंग आला की रक्षण कराया, मग म्हणशी आता वाचव देवा. हो, नरदेह हा आपल्याला लाख मोलाचा दिलाय त्या भगवंताने, त्या परमेश्वराने. त्याची किंमत आपल्याला कळली नाही आतापर्यंत. त्या व्यसनाच्या अधीन होऊन एखादा रोग आपल्याला अंगाशी जडतो ना, कॅन्सर असू दे, कुठलाही रोग असू दे, टीबी असे चांगले चांगले म्हणजे भयानक रोग आणले आणि त्या रोगाचे आपण बळी पडतो. तेव्हा आपल्याला परमेश्वर आठवतो की देवा मला आता यातून वाचव, यातून उचल, एकदा तो माका मोकळो कर. यातना भोगत असतो आपण नको त्या. आणि म्हणून हो घ्या, घ्या, चालेल. या ठिकाणी आमच्या मंडळाच्या वतीने उमेश वंजारी बुवांचं आभार व्यक्त करतोय. त्याचप्रमाणे त्यांचे शिष्य ओंकार साळुंके या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा लाख लाख आभार मानतोय. हाल आवाज लेवल झाला. हाल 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 शार्पनेस थोडा कमी करा. हाल हाल मॉनिटरला दिला आवाज. हाल हाल
चालू केलं ना सगळं?
या ठिकाणी माजी महापौर आमदार विभाग प्रमुख सुनीलजी प्रभू साहेब या ठिकाणी उपस्थित होते, त्यांचे सुद्धा आमच्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार व्यक्त करतोय. या ठिकाणी गजऱ्याची सांगता करतोय बघा.
देह आहे हा लाख मोलाचा, किंमत त्याची तुला कळेल केव्हा. प्रसंग आला की रक्षण कराया, मग म्हणशी आता वाचव देवा. जन्म फुकट दिला त्या देवाने रे, जन्म फुकट दिला त्या देवाने रे. एक दिला नाही त्याला छता मरे, एक दिला नाही त्याला छता मरे, तोवरी आहे आत्मा राम रे. नको अभिमान नको उद्धटपणा, नको अभिमान नको उद्धटपणा, माणुसकी आपला आहे धर्म. अतिथी सेवा न देवभक्ती हेच असावे नित्य कर्म. माणुसकी आपला धर्म आहे बुवा, आणि म्हणूनच माणुसकी जेवढी तेवढी जप जपता येईल तेवढं जपण्याचं काम बुवा आपण करायचं आहे. कारण मगाशी या ठिकाणी तुम्ही पंचरत्नांची बुवा आठवण केलात. परशुराम पांचाळ बुवा, स्वर्गीयवासी भजन सम्राट भजन महर्षी स्वर्गीयवासी परशुराम पांचाळ बुवा, कदम बुवा, काशीराम परब बुवा, वामन खोपकर बुवा, विलास पाटील बुवा यांची बुवा आठवण केलात तुम्ही. या ठिकाणी सत्यवान पांचाळ यांच्याकडून हे तीनशे रुपयाचं पारितोषिक आले, आशीर्वाद रूपी स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तू सुख करता तू दुःख हरता. बाबा ना एक वैशिष्ट्य आहे, कुठल्याही गोष्टीमध्ये बुवा पेटव उडव खतलव हे मंडळाचं शिस्तबद्ध कार्य आहे. आणि आज कुठल्याही गोष्टीचं बुवा तुम्हाला बाकी ज्या ठिकाणी आपण बारी करतो त्या ठिकाणी एकदा तरी असा आवाज येतो की बुवा पेटव उडव, पण या ठिकाणी शिस्तप्रिय असं हे भजन मंडळ आणि आपण त्याच्यामध्ये आज भजन करतोय बुवा, आपलं हे पुण्य आहे. म्हणून मगाशी सांगितलं या ठिकाणी दशावतार कलाकार अमोल घाडी, माझे परममित्र, माझे मार्गदर्शक अमोल घाडी, मुक्काम पोस्ट शेवरे, या ठिकाणी त्यांच्याकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलाय, स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मगाशी आठवण केला बुवा परशुराम पांचाळ बुवा, तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, बाप्पा मोरया गजानना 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 गजानना.
पांचाळ बुवा आज बुवा त्यांचं स्मारक झालं. कदम बुवा, पाटील बुवा यांची स्मारकं झाली बुवा. आपला काय हो, पण पांचाळ बुवा हे पांचाळ बुवाच होते. कठीण कठीण रागामध्ये, कठीण कठीण तालामध्ये भजनं असायची. साधं काम नव्हतं बुवा. मत्स्यगंधा भारूड आमच्या पांचाळ बुवाने अजरामर केलं. ए वल्लव रे वल्लव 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 रे वल्लव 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 ए वल्लव रे वल्लव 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 रे वल्लव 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 रे वल्लव रे रामा वल्लव रे रामा वल्लव रे रामा वल्लव रामा. कोळ्याची पोर वल्ला मारी ती रूप सुंदरी, कोळ्याची पोर वल्ला मारी ती रूप सुंदरी, कोळ्याची पोर वल्ला मारी. आ राजे येती रंक येती येती अप्सरा परी, त्या सर्वांना धीवर कन्या देई पहिल तिरी. बुवा तुम्ही सुतार घराण्यातले, पांचाळ बुवांच्या घराण्यातले गायक आहात बुवा. साधं काम नाही होते. पांचाळ बुवांचा आवाज कोणाच्या तरी नशिबात नाही हो. त्या सर्वांना धीवर कन्या नेई बैल तिरी. एक दिवशी अघटित घडले, झाली आकाशवाणी. कोळ्याचे पोरी ऐक होशील राजाची राणी. एक एकटी धीवर कन्या, एक एकटी धीवर कन्या, एक एकटी आहा, एक एकटी धीवर कन्या, एक एकटी धीवर कन्या. उभी किनाऱ्यावर, उभी किनाऱ्यावर, हरिओम हरिओम करीत आले स्वामी पराशर. हरिओम हरिओम करीत आले स्वामी पराशर. हरिओम हरिओम हरिओम.
पांचाळ बुवा त्या ठिकाणी आदरणीय नितीनजी पवार साहेब यांच्याकडून हे दोनशे पन्नास रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्याचप्रमाणे बाळकृष्ण मांडवकर साहेब यांच्याकडून पखवाजवादक माझा बंधुराज रितेश पांचाळ यांच्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं आहे. स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. त्या ठिकाणी माझे मार्गदर्शक मालक बुवा यांच्याकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलं आहे. स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. साळुंके साहेब नमस्कार. वृद्धपणी आली जरा. त्या ठिकाणी उमेश वंजारे बुवा यांच्याकडून हे आशीर्वाद रूपी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. स्वीकारतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. वृद्धपणी आली जरा, शरीर कापे थरथरा. वृद्धपणी आली जरा, शरीर कापे थरथरा. आयुष्य गेले ते कळेना, स्मरावे गे पंढरी राणा. आयुष्य गेले ते कळेना, स्मरावे गे पंढरी राणा. वृद्धपणी आली जरा, वृद्धपणी आली जरा, शरीर कापे थरथरा. वृद्धपणी आली जरा, शरीर कापे थरथरा. आयुष्य गेले ते कळेना, स्मरावे गे पंढरी राणा. आयुष्य गेले ते कळेना, स्मरावे गे पंढरी राणा. आयुष्य गेले ते कळेना, स्मरावे गे पंढरी राणा. चंद्रकांत कदम बुवा, काय बुवा ती अजरामर गाणी होती. आणि आमचे पाटील बुवा, कोकणामध्ये रेल्वे कशी आली आणि कधी आली आणि कोणत्या दिवशी आली आणि कुठल्या कार्यक्रमाच्या वेळी आली हे त्या गजराच्या माध्यमातून सांगितलंय बघा. इली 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 कोकणात इली रेलगाडी, कोकणात इली रेलगाडी, कोकणात इली रेलगाडी. तुझी बाजूक हिरवी झाडी, नद्या नाले शेतीवाडी, निसर्गरम्य कोकणातून धावतली गाडी. आई कुलस्वामिनी पावली, कोकणात गाडी धावक लागली. पंचवीस नऊ पंच्याण्णव साली सोमवारच्या शुभ सकाळी, नवरात्रीच्या पहिल्या माळेत सुरू झाली गाडी. इली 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 इली. पाटील बुवा, आगला स्टेशन कांदिवली. काशीराम परब बुवा बघा. विष्णू पासुनी झाला सहावा परशुराम अवतार, शेवटचा तो बाण मारुनी हटविला सागर. ऐका ऐका करीतो कथन, ऐका ऐका करीतो कथन, असा घडला कोकण, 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 असा घडला कोकण. रामेश्वर आरेश्वर गंगेश्वर दुर्गेश्वर शंभूचे अवतार, तीन वर्षाने गंगा येते धन्य ते राजापूर. आंगणेवाडीची आई भराडी देवी, आंगणेवाडीची आई भराडी देवी हा केला धावून. असा घडला कोकण, असा घडला कोकण, असा घडला कोकण, असा घडला कोकण, असा घडला कोकण. काशीराम परब बुवा, काय ती गाणी होती बुवा. आणि आता ही आताची गाणी, खटेबुडे दाडा नको हलव जरा कुलो, काय ते गाण्यांका धड अर्थ नाही किंवा स्वर नाही सरळ, नको नको ते आपण गाणी ऐकत बसतो बापा. ही जी अजरामर करून ठेवली गाणी वामन खोपकर बुवा, ओ वा वा रे वा वा, हो वा वा रे वा वा, ए वा वा रे वा वा, हो वा वा रे वा वा. खोपकर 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 भजनाचा राजा, खोपकर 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 भजनाचा राजा, माझ्या भजनामध्ये दावी तो समजा नमवता. माझ्या गुरुचा लाडका चेला मी भला, माझ्या गुरुचा लाडका चेला मी भला, गावा गावामंदी नामाचा गजर केला. माझ्या गुरुचा लाडका चेला मी भला, गावा गावामंदी नामाचा गजर केला. माझ्या भजनाला जमला भाविकांचा मेळा, माझ्या भजनाला जमला भाविकांचा मेळा. खोपकर भजनाचा राजा मी खोपकर, खोपकर, खोपकर भजनाचा राजा. वामन खोपकर या ठिकाणी आदरणीय बुवा स्वप्नील गोसावी बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना विनंती करतोय की स्टेजवरती यायचं आहे, आमच्या बाजूला बसायची कृपा करायची आहे. त्यांच्याकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय, स्वीकारतोय, धन्यवाद. त्याचप्रमाणे योगेश कुडतरकर बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याकडे सुद्धा शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय, स्वीकारतोय, धन्यवाद, धन्यवाद. म्हणून बुवा गर्व नसावा, अहंकार नसावा, गर्वाचं घर नेहमी खाली आहे. कितीतरी उदाहरणात बुवा रावणाचं काय झालं, गर्वाचं घर खालीच झालं बुवा, अहंकार नडला, चौदा चौकटीचा तो रावण, काय कमी नव्हतं त्याला, पण शेवटी काय परिस्थिती झाली. म्हणून कुठलाही गर्व नसावा, कलेमध्ये असू दे, कुठल्याही क्षेत्रामध्ये असू दे, गर्व न बाळगता या ठिकाणी सांगता करतोय गजरेची बघा. नको अभिमान नको उद्धटपणा, माणुसकी आपला आहे धर्म. अतिथी सेवा न देवभक्ती हेच असावे नित्य कर्म. करू कष्टाचं काम नको फुकटचं दाम, करू कष्टाचं काम नको फुकटचं दाम, करू कष्टाचं काम नको फुकटचं दाम, करू कष्टाचं काम नको फुकटचं दाम. विनवून घेई अजित रे दास, विनवून घेई अजित रे, जोवरी आहे आत्माराम रे. दोन दिवसाचा आहे मुक्काम रे, मोह मायेचा होऊ नको गुलाम रे, मोह मायेचा होऊ नको गुलाम रे, जोवरी आहे आत्माराम रे, तोवरी राम नाम रे, जोवरी आहे आत्माराम रे. आ आ आ.